जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीचे उमेदवारांच्या प्रचारासाठी आज मी आपल्यासमोर उभा आहे. आपल्या राष्ट्रवादी अजितदादा गटाचं घड्याळ चिन्ह घेऊन सौ नारनवर वहिनी आणि पंचायत समितीसाठी सौ गिरमे वहिनी या घड्याळ चिन्हावरती आपल्या या संग्रामनगर गट आणि गणामध्ये इलेक्शनसाठी उभे आहेत. यांच्या प्रचारासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या सन्मान्य स्वरूपादिदी, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्मान्य नामदेवजी वाघमारे साहेब, सन्मान्य स्वप्नील भैया वाघमारे, अकलूजचे युवा नेते सन्मान्य सयाजीराजे, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य विष्णुपंतजी नारनवर साहेब, अण्णासाहेब शिंदे, सन्मान्य बबनराव शेंडगे, पिंटू कदम, माझे सहकारी सन्मान्य सुदर्शनजी मिसाळ, संग्राम भोसले, आपल्या भागातल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करणारे माझे सहकारी बापू देवकुळे, आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमचे लाडके मामा सन्मान्य दीपक मामा खराडे, उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी. खरं म्हणजे त्या महाराष्ट्राला, त्या पश्चिम महाराष्ट्राचं एक ग्रामीण भागाचं नेतृत्व करणारे नेतृत्व म्हणून अजितदादांकडे आपण पाहायचो. काही दिवसापूर्वी त्यांचं दुःखद निधन झालं, तर त्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढत असताना पुरोगामी विचार हा जिवंत राहिला पाहिजे म्हणून ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादांची बैठक झाली आणि महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी तुतारी आणि घड्याळ या दोन्ही चिन्ह वरील उभे राहणारे उमेदवार हे एकत्र लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय झाला. या निर्णयामध्ये महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे लाडके एकनाथजी शिंदे साहेब आणि कारभाराविरोधामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांना संधी मिळावी म्हणून तन मन धनाने सर्व मंडळी आज या निवडणुकीमध्ये सामोरं जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या संग्रामनगर ग्रामपंचायतमध्ये अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, गटरीचे प्रश्न आहेत आणि आपण पाहतोय की या संग्रामनगर ग्रामपंचायतमध्ये अनेक दिवसांपासून ज्यांनी सरपंच पद भूषवलं अनेक रस्ते केले असे दावे केले, पण दुर्दैवाने ते झाले नाही. तीच मंडळी आज विरोधामध्ये प्रचारला आतून मदत करताना असं आपल्याला चित्र सध्या संग्रामनगरमध्ये चालू आहे. या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की संग्रामनगरच्या जनतेच्या प्रश्नांसाठी बबनरावजी शेंडगे असतील, बापू देवकळे असतील, यांचा आमचं कार्यकर्त्यांचा कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नव्हता, पण ग्रामपंचायतच्या माध्यमातून ही कामं झाली पाहिजे, त्या अडचणींना वाचा फुटली पाहिजे, या दृष्टिकोनातून नेहमी एक लढा देण्याचं काम त्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं. आज मला या ठिकाणी आवर्जून सांगावंच वाटतं की अजितदादांचं घड्याळ चिन्ह हे सत्तेमध्ये आहे. श्रीमती सुनेत्राताई पवार साहेब हे या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झालेले आहेत. आणि त्यामुळे संग्रामनगर गटामध्ये आणि गणामध्ये विकास कामासाठी निधी अपुरा पडणार नाही याची खात्री आज सर्वांना या निमित्ताने मी देऊ इच्छितो. त्यामुळे संग्रामनगरच्या ग्रामपंचायत झेडपी सदस्य आणि पंचायत समितीच्या सदस्यांच्या माध्यमातून आपल्या या संग्रामनगर गटाचा विकास या ठिकाणी आपण करू, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आज या ग्रामपंचायत आणि ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज खरं म्हणजे खरंच मोहिते पाटील कोण प्रेमी आहेत हे पाहायला मिळणार. त्यामुळे बंगला आणि गड एक झाल्यामुळे ह्यातून जी आता बाजूला राहतील ती आता भविष्यामध्ये आपल्याबरोबर जे कोण राहत आहेत ते लक्षात ठेवून त्यांच्यासाठी काम करण्याची भूमिका दिदी हे तुम्हाला आम्हाला घ्यावी लागणार आहे. मामांना सुद्धा या ठिकाणी आवर्जून सांगतो, तुमची जबाबदारी आहे की ह्यांच्यातलं कुणावरही अन्याय होऊ द्यायचा नाही, ही सुद्धा तेवढीच जबाबदारी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. ही वेळ वाटत असेल की पैशावरती जनतेला आपण विकत घेऊ शकतो, तर त्या पैशाचा माज ही लोकशाहीमध्ये उतरवण्यासाठी आपल्या सर्वांचे महापुरुष सन्माननीय बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी ही घटना आपल्याला लिहून दिली आणि या घटनेतनं मताचा जो अधिकार आपल्याला दिला तो ह्या जुलमी जे हुकुमशाही आहे, जे पैशाची मस्ती विकत घ्यायची भाषा जी लोक करतात अशा लोकांना जागा दाखवण्यासाठीच आंबेडकर साहेबांनी आपल्याला ही घटना दिली, हा मताचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे मत विकण्याचं पाप आपण करू नका. आणि मला खात्री आहे की या संग्रामनगरमधली जनता झेडपी आणि पंचायत समितीच्या घड्याळावरचे उमेदवार भरघोस मताने असे निवडून देतील ही खात्री आपल्या वतीनं उमेदवारांना मी देतो. आणि आपल्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये आम्ही आपल्या पाठीशी उभं राहू एवढाच विश्वास या निमित्ताने आपल्याला देतो. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की रेवंडे परिवार असेल, कंचे असतील, ही सगळी आपलीच माणसं आहेत. कोणाला दम दिला जातो, कोणाला ते ऑडिओ क्लिप्स आलेत, आम्ही काही तक्रार करणारे ते माणसं नाही, पण हे कुठं तर थांबलं पाहिजे. आमच्या डोक्यात कृपया करून घुसू नका एवढी विनंती या निमित्ताने ठेवतो. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. लोकशाहीतली निवडणूक हसत खेळत पार पाडली गेली पाहिजे. सत्ता, पैसा हे चंचल असतं, ती कधी स्थिर नसते. ती स्थिर ठेवायची असेल तर जिंकलं की माजायचं नाही आणि हरले की लाजायचं नाही, तरच ती सत्ता आणि पैसा स्थिर राहतो. म्हणून माझे युवक जे सध्या विरोधी पक्षात त्यांचं काम चालू आहे त्यांना सुद्धा माझं नम्रतेने सांगणं आहे की कोणालाही दम देण्याच्या भानगडीत पडू नका, कारण जनता जनार्दन ही लोकशाहीमध्ये मालक असते. मालकाला दम द्यायचं धाडस हे कृपया जनसेवा करणाऱ्या लोकांनी करू नये एवढी सूचना त्या इलेक्शनच्या निमित्तानं आपल्याला देतो. संग्रामनगरमधल्या सर्व बंधू भगिनींना परत एकदा घड्याळ चिन्हावर उभ्या असलेल्या नारनवर वहिनी आणि गिरणी वहिनी यांना भरघोस अशा मताने आपण निवडून द्या एवढीच विनंती या निमित्ताने करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.